नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालयातून. आज मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे ती लहान मुलांच्या मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेविषयी. आणि अर्थातच तुम्हाला हे ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की मोतीबिंदू हा जनरली आपण हा विचार करतो की वयानुसार येणारा आजार आहे, मोठ्या वयातल्या लोकांना मोतीबिंदू येतो आणि मग आपण त्याचं ऑपरेशन करतो, लेन्स बसवतो, हे तुम्हाला माहिती आहे. पण हा लहान वयात सुद्धा येत असतो हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल. तर वयाच्या अक्षरशः जन्मजात बालकांपासून अगदी मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना हा मोतीबिंदू येऊ शकतो. याच्यासाठी वेगवेगळी कारणं असतात. त्यामुळे जन्मल्या जन्मल्या सुद्धा डॉक्टर्स जनरल चेकअपमध्ये, म्हणजे लहान मुलांचे डॉक्टर जे असतात ते पूर्ण चेकअप डोळ्याचा पण सुद्धा करून घेतात. ज्या लहान मुलांना हा मोतीबिंदूचा आजार असतो तो 2-3 गोष्टीमधून लवकर आढळून येतो. सगळ्यात महत्त्वाचं, जर त्यांनी रेग्युलर डोळ्याचं स्क्रीनिंग करून घेतलं असेल बाळाच्या जन्मानंतर तर ते फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये हा आजार लवकर डिटेक्ट होऊ शकतो आणि त्याचा फायदा होतो. दुसरं, डोळ्यामध्ये पांढरं दिसू लागणं, याच्यामुळे बरेच पेशंट आपल्या बाळाला घेऊन येतात. आणि तिसरं, डोळ्याला येणारा तिरळेपणा हा सुद्धा मोतीबिंदूमुळे झालेला असू शकतो. ज्यावेळी मोतीबिंदूचं निदान होतं त्यानंतर आम्ही बाळाच्या डोळ्याचं सोनोग्राफी म्हणजे बी स्कॅन ज्याला आम्ही म्हणतो ते करून घेतो. त्याच्या आधारे डोळ्याची वाढ कशी झाली आहे, मागच्या पडद्यामध्ये काही दोष आहेत का हे आपल्याला कळून येतं. जर बाकी डोळा ठीक असेल तर आम्ही मोतीबिंदूच्या ऑपरेशनचा त्यानंतर सल्ला देतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की लहान मुलांचं ऑपरेशन मोतीबिंदूचं कसं करायचं, जरा बाळ मोठं होऊ दे मग आपण करूया, परंतु हे अतिशय चुकीचं आहे आणि याच्यामुळे बाळाला पूर्ण आयुष्यासाठी धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, लहान मुलांमध्ये आलेला मोतीबिंदू हा इमर्जन्सी असतो. याचं कारण असं आहे की लहानपणी डोळ्याची वाढ ही डोळ्यात येणाऱ्या लाईटवर अवलंबून असते. म्हणजे ज्यावेळी डोळ्यात येणारा लाईट पडद्यावर फोकस होतो त्याच वेळी बाळाची दृष्टी दिवसेंदिवस वाढत जाते. त्यामुळे लक्षात घ्या, जन्मजात जे बाळ असतं, नवजात बाळ असतं, त्याची दृष्टी हे मोठ्या माणसासारखी नसते, ती कमी असते. परंतु जसा लाईटचा फोकस पडद्यावर होत जातो तशी तशी या बाळाची दृष्टी हळूहळू वाढत वाढत दुसऱ्या तिसऱ्या वर्षापर्यंत मोठ्या माणसा एवढी पोचते. त्यामुळे ह्या प्रक्रियेत ज्यावेळी मोतीबिंदू डोळ्यामध्ये होतो त्यावेळी अडथळा निर्माण होतो. कारण काय होतं की पडद्यावर आता लाईट फोकस होऊ शकत नाही आणि नुसता मोतीबिंदूच नाही तर त्याच्यामुळे पूर्ण डोळ्याची वाढच खुंटते. त्यामुळे मोतीबिंदू डिटेक्ट झाल्यानंतर लवकरात लवकर त्याचं ऑपरेशन करून घेणं हे गरजेचं आहे. आणि तो मोतीबिंदू दोन्ही डोळ्यात असेल, जे बऱ्याच वेळा असतं, अशा वेळी दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन एका आठवड्याच्या फरकातच करून घेणं हे फार महत्त्वाचं. आता बाळाचं मोतीबिंदूचं ऑपरेशन हा या पूर्ण उपचाराचा फक्त एक भाग आहे. याचा पुढचा भाग हा फार महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फॉलोअपमध्ये बाळाला डोळ्याला लागणारा चष्मा देतो. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांना असं समजूत असते की आपण बाळाचं ऑपरेशन झालंय तर त्याला चष्मा नाही लागायला पाहिजे, तर बाळांना चष्मा हा लागतोच आणि तो घालावा लागतो, कारण या लाईटचा फोकसिंग या चष्म्यामुळे अधिक चांगलं होतं. बाळांना वयाच्या पहिल्या 1 किंवा 2 वर्षापर्यंत आम्ही बऱ्याचदा लेन्स बसवत नाही. याचं कारण असं असतं की डोळ्याचा साईज लहान असतो, अशा वेळी लेन्स घालण्यामुळे डोळ्याला धोका निर्माण होतो. त्यामुळे एक विशिष्ट वाढ झाल्यानंतरच डोळ्यामध्ये आम्ही लेन्स बसवतो. अर्थात लेन्स बसवल्यानंतर सुद्धा बाळांना चष्मा वापरणं हे गरजेचं असतं. रेग्युलर 3 ते 6 महिन्यानंतर आम्ही बाळाची ऑपरेशन नंतर सुद्धा नियमित तपासणी करतो. या तपासणीमध्ये मुख्यतः आम्ही ही पाहतो की त्यांची दृष्टीची वाढ कशी होत चालली, कारण ह्या बाळांना दृष्टी कमी असण्याचा, तिरळेपणाचा, तसेच डोळ्याचे इतर आजार जसं पडद्याचा आजार किंवा प्रेशर वाढण्याचा आजार होण्याची रिस्क जास्त असते. त्यामुळे ही जर नियमित तपासणी केली तरच आपल्याला कळू शकते आणि त्याचा वेळेत उपचार आपल्याला करू शकतो. काही बाळांना जसं वय वाढेल तसं आम्ही पॅचिंग म्हणजे एक एक डोळा झाकण्याचा किंवा विजन थेरपी म्हणजे डोळ्याला काही एक्झरसाइजेस देतो, याचा उपयोग ज्या बाळाची दृष्टी वाढवण्यासाठी केला जातो. त्यामुळे लक्षात घ्या सर्व पालकांना, तुम्हाला आत्ताच बाळ झालं असेल तर त्याच्या डोळ्याची एक रेग्युलर तपासणी तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरांकडून करून घ्या. डोळ्यात कुठलाही दोष तुम्हालाही जाणवत असेल तर निष्काळजीपणा करू नका आणि इमिजिएटली डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवून घ्या, कारण हा उपचार वेळेत होणं हे बाळाच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.